सोनपेठ तालुक्यातील नरवाडी सर्कलमधून भाजपाच्या उमेदवार सौ विद्याताई मुंजाभाऊ धोंडगेंसह वडगाव सुक्रे गणातून जयप्रकाश बचाटे, नरवाडी गणातून रामप्रसाद यादव व डिगोळ गणातून द्वारकाबाई प्रल्हाद अवचारसह तीनही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. हे अर्ज तहसील कार्यालयातील आज मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी निवडणूक अधिकारी साळोख यांना तीनही उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. यावेळी प्राचार्य मुंजाभाऊ धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली आज तीनही उमेदवारी अर्ज भाजपा पक्षाच्या वतीने भरण्यात आले. हे सर्व उमेदवार सक्षमपणे विकासासाठी पुढे येऊन सोनपेठ ग्रामीणमधील विकास करण्याचा निर्धार केला. यावेळी हजारो भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही सोनपेठ तालुक्यातील 3 जिल्हा परिषद गटापैकी 2 जिल्हा परिषद गटामध्ये आणि 4 पंचायत समितीच्या गटामध्ये आज उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दाखल करत आहोत. एका सर्कलचा निर्णय आज संध्याकाळपर्यंत होईल आणि यावर्षी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्वजण ताकदीनं मैदानात उतरलेलो आहोत. ज्याप्रमाणे आम्ही सोनपेठ शहरामध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांनी परिवर्तन घडवून आणलं, तशाच प्रकारे ग्रामीण भागामध्ये बी आम्हाला सगळ्यांना परिवर्तन करायचं आहे. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, कारण गेल्या 15-20 वर्षापासून काही ठराविक लोक निवडणुकीला उभा राहतात, निवडून येतात आणि कुठल्याही प्रकारची विकास कामं करत नाहीत. त्यामुळं तालुक्यातील तरुण असतील, तालुक्यातील सगळे युवक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, हे सगळे या सगळ्या प्रस्थापित यंत्रणेच्या विरोधामध्ये चिडलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारची विकास कामं त्यांनी केलेली नाहीत. फक्त निवडणुकीमध्ये पैशाचा वापर करायचा आणि निवडून यायचं हेच काम या मंडळीनं केलेले आहे. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती काय असते हे सोनपेठच्या तमाम नागरिकांनी, शहरातल्या नागरिकांनी दाखवून दिलेलं आहे आणि तोच बदल ग्रामीण भागामध्ये करण्यासाठी आमची सगळी तरुण मंडळी तयार आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवर या ठिकाणी लढत आहोत. देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्माननीय मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब, माजी आमदार रामप्रसादजी वरपुडकर साहेब आणि आमच्या तालुक्यातील सर्व नेते मंडळी या निवडणुकीमध्ये अतिशय ताकदीनं आम्हा सगळ्यांना या ठिकाणी सहकार्य करणार आहेत आणि यांच्या वतीनं जिल्ह्यातील मागासलेल्या अशा सोनपेठ तालुक्याचा अनुशेष भरून काढण्याचं काम ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी करणार आहे. आपण पाहतोय सोनपेठ हा कृषीप्रधान तालुका आहे, परंतु या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचे उद्योगधंदे नाही आहेत, कुठल्याही प्रकारचा रोजगार आमच्या तरुणांना मिळत नाही. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी नोकरीसाठी जावं लागतंय, रोजगारासाठी जावं लागतं आहे. म्हणून आम्ही पालकमंत्र्याच्या माध्यमातून काही प्रयोग सुरू करत आहेत. त्यातला पहिला प्रयोग आमचे मार्गदर्शक सन्माननीय शिवाजीराव मवाळे साहेब यांनी केलेला आहे. सूतगिरणीची परवानगी त्यांनी आणलेली आहे. त्याचबरोबर MIDC सारखे काही प्रयोग या ठिकाणी आम्ही उद्योग या ठिकाणी आणणार आहोत आणि तालुक्यातला हा सगळा सुशिक्षित अशा प्रकारचा वर्ग नोकरीला लागला पाहिजे. आम्ही शाळेच्या माध्यमातून शिक्षणाच्या बाबतीतलं परिवर्तन या ठिकाणी केलेलं आहे. सोनपेठमधल्या काही नामांकित शाळेच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थी घडवत आहोत. या सगळ्या शिक्षण असेल, आरोग्य असेल, समाजकारण असेल, शेतीच्या बाबतीमध्ये या प्रस्थापित राजकीय मंडळीचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. त्यामुळं परिवर्तनाच्या अनुषंगाने आम्ही सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही तर आहोत आहोत, परंतु आमचे समविचारी अनेक पक्ष आमच्यासोबत आहेत आणि या सगळ्यांचा उद्देश एकच आहे की आम्ही आमच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून परिवर्तन घडवून आणण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि हे परिवर्तन येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये आम्हाला घडवायचं आहे. निश्चितच या सोनपेठच्या पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच पद्धतीनं जिल्हा परिषदेवर झेंडा फडकण्यासाठी आमच्या तालुक्यातले जास्तीत जास्त प्रतिनिधी या ठिकाणी आम्ही सभागृहामध्ये पाठवणार आहोत. त्यामुळं सोनपेठमधील तमाम नागरिकांना माझी अशी विनंती आहे की एक वेळेस आम्हाला परिवर्तनासाठी संधी द्या. निश्चितच आम्ही त्या संधीचं सोने केल्याशिवाय राहणार नाही आणि विकासाच्या बाबतीमध्ये असलेला अनुशेष सोनपेठ तालुक्यातला दूर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो.
दोन मतदारसंघाचे जिल्हा परिषदेच्या 2 आणि पंचायत समिती 4 आम्ही भारतीय जनता पार्टीचे अर्ज दाखल केलेले आहेत आणि उर्वरित एक मतदारसंघ राहिले, उद्यापर्यंत त्याचा निर्णय लागेल.
या सुनील भैया, या एक फोटो घेऊ, सगळ्याचा फोटो घ्या.
सोनपेठ तालुक्यातील जनतेचे आम्हाला प्रतिसाद चांगला आहे आणि आम्ही चांगल्या प्रकारे निवडून येणार. सोनपेठ नगरपालिका जशी झाली तशीच आमची जिल्हा परिषद होणार आणि जनतेने आमच्यावर विश्वास ठेवलेला, जसं नगरपालिकेवर ठेवला तसंच आमच्यावरही जिल्हा परिषदेवर ठेवतील ही आम्हाला आशा आम्ही बाळगतो.
की सरकारने, शासनाने जेव्हा महिलांना आरक्षण दिलेलं आहे निवडणुकीमध्ये, ते यासाठी दिलेलं आहे की महिलांचं सक्षमीकरण व्हावं, शिक्षित महिला, सुशिक्षित महिला पुढे याव्यात, त्यांनी समाजातील प्रश्न मांडावेत आणि खूप चांगल्या रीतीने मांडावेत. तर माझं एवढंच निवेदन राहील सर्व मतदारांना आणि सर्व तुम्हाला सोशल मीडियाला की अशाच महिला पुढे यायला पाहिजेत ज्या बोलू शकतील, तिथे जिल्हा परिषदमध्ये जाऊन आपल्या भागातील प्रश्न, आपल्या गावातील अडीअडचणी, गरीब लोकांच्या समस्या ह्या मांडू शकतील आणि तिथून आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी जास्तीत जास्त निधी खेचून आणू शकतील आणि काम करू शकतील. फक्त उमेदवारी महिलाला आणि निष्क्रिय महिलांना देऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे. आणि ॲक्टिव्ह महिलांना पुढं आणणं समाजाचं काम आहे, ते त्यांचं कर्तव्य आहे. एकदा संधी द्या, आपण समोरच्यांना खूपदा संधी दिलेली आहे. सुशिक्षितांच्या पाठीमागे एकदा उभे राहून पहा आणि नक्की कामं करू. भारतीय जनता पार्टीची कामं, योजना सर्वांना माहीत आहेत. देवाभाऊंनी बहिणींना, लाडक्या बहिणींना जी योजना दिलेली आहे, आधीच महिलांचे हक्क म्हणजे हात खूप मजबूत केलेले आहेत, बळकट केलेले आहेत. त्याचप्रमाणे रमाई योजना असेल, रमाई आवास योजना, बाकीच्या सगळ्या योजना वेगवेगळ्या समितींद्वारे आम्ही नक्की काम करू आणि तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याची इच्छा आहे, एवढंच बोलते.